सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका. शेतकरी महिला शांत आहेत तोपर्यंत शांत बसतील. ज्यावेळेस तुम्ही अंगावर येता त्यावेळेस शेतकरी महिला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे विमानतळ नकोय, हे विमानतळ तुम्ही रद्द करा, एवढं सांगायचं.
जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबड ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभारवळण, आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने, या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे.
सरपंच म्हणून तुमची काय भूमिका असणार यापुढे?
शेतकऱ्यांच्या बरोबर, शेतकऱ्यांना हे विमानतळ नकोच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या. आणि एवढंही सांगतात, एक शासकीय अधिकारी येऊन सांगतात की ग्रामसभेच्या ठरावाला काही मान्यता नाहीये. जर मान्यता नसेल तर तो ठरावच रद्द करा ना. मग असं आहे का ठरावाला मान्यता नाहीये, मग ग्रामसभेचा ठराव घेता कशाला?
शेतकरी हा जगाला पोषितो आणि आज त्याच्यावर वेळ लाठी चार्जची ते काय धूर धूरकांडे असतात ते करायची वेळ आली. हा दगडफेक किंवा लाठ्या लाठीचे चार्ज हे करावे त्यांनी.
दगडी हाणले आम्हाला.
अहो लय चुकीचं होत हे.
काय किती लोक जखमी झाले काय सांगा?
आमचे सात आठ लोक जखमी झालेत. आज एक मैत झाली आमच्या कुंभारवळण गावची एक मैत झाली अंजना महादेव कामटे, आणि ह्या ह्याच्या दरम्यानच झालेली, त्या ह्याच्यात सहभागी होत्या, या आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांना मगाशी पोलीस महिलांनी कॉन्स्टेबल त्यांनी धक्काबुक्की केली, त्या खाली पडल्या, नंतर त्यांना अटॅक आला. त्याला कोण जबाबदार आहे सांगा ना? पोलीसच जबाबदार आहे ना. आम्ही शांततेत करतोय, आम्ही महिला कोणी काही बोलतोय का? आमचे पुरुष मंडळी आम्हाला प्रोटेक्ट करतात म्हणून लगेच त्यांना लाठीचार्ज करायचा का यांनी? कोणी सांगितलं यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही त्याचा गैरवापर करायचा?
तुमच्याकडून दगडफेक झाली त्याच्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला.
असं अजिबात नाहीये. आता हे असंच करणार का? तर आम्हाला खंबीर पाठिंबा कोणाचा नाहीये म्हणून हे असंच बोलणार. त्यांच्याकडे अधिकार आहे, त्यांच्याकडे सगळे हे नियम आहेत म्हणून ते त्यांचे आमच्यावर लादणार का? नाही. आणि इथं एक खोटं बोलेल की सगळे जनता खोटं नाही बोलणार.
आमदारांनी आम्हाला फसवलं चालू केला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं, एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली, नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे ती, त्यांना ते हाक हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून पो सासवडला नेलं, सासवडून पाणी चहा पाणी करून हाकलून दिलं आम्हाला तिथून परत. आणि परत नंतर आम्ही निवेदन म्हणून खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रियाताईंना. परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार शिवतारे झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे, आता माझ्या डोक्यात तुरा खवायचा आहे हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तुरा आणि आमची जमीन जाणार, आम्ही कुठे जाणार?
आणि आमची जमीन स्वतःची असून आम्हाला हाकलायचं चाललंय. ते म्हणले होते पाच सात वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ, नोकऱ्या देऊ, पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ. आता काय म्हणतात, पैशात बोला, पैशात काय आहे, पैशात काय करायचं पैशाला? अजिबात आम्हाला मान्य नाही. लोक आता मरायला तयार झाले.
शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच म्हणजे जमिनीचा विचार केला जाईल विमानतळाचा, परंतु पहिल्यापासून आजपर्यंत कधीही शेतकऱ्याचा म्हणजे त्यांनी विचार केला नाही, काय नाही.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतलीय करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.